तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग बांधवासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर महाराष्ट्र शासनाने दिव्यांग बांधवाच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे व पावसाळी अधिवेशनात अनुदान वाढीची घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. तर दिव्यांग बांधवाच्या अनुदानात 1000 रुपयाची वाढ करून 2500 रुपये एवढे करण्यात आलेली आहे. तर नेमकी हे वाढीव अनुदान 2500 रुपये दिव्यांग बांधवांना कधीपासून देण्यात येणार आहे याबद्दल संभ्रम निर्माण होत आहे. तर हे वाढीव अनुदान 2500 रुपये सप्टेंबर महिन्यापासून देण्यात येईल असेही बोलले जात आहे. तर हे वाढीव अनुदान नेमके तुम्हाला सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे काय? तर हे वाढीव अनुदान तुम्हाला सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे की नाही याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तर बघा, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग वेतन योजना, तर या सर्व योजनांमधील दिव्यांग बांधवाच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. तर पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र शासनातर्फे घोषणा करण्यात आली होती आणि घोषणा झाल्यानंतर शासनातर्फे GR काढण्यात येईल व GR आल्यानंतर ते वाढीव अनुदानाचे पैसे सप्टेंबरपर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात येईल असे अपेक्षित होते. तर आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना तसेच इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना व इतर संबंधित योजनाच्या संदर्भात GR निर्गमित करण्यात आलेला आहे. पण या GR मध्ये कुठेही अनुदान वाढीच्या पैशाबद्दल उल्लेख करण्यात आलेला नाही. तर या GR मध्ये 1500 रुपये किंवा 2500 रुपयाबद्दल कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. तर या GR मध्ये लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचे त्यांच्या लाभाचे पैसे हे DBT portal मार्फत वितरित करण्याबाबत उल्लेख करण्यात आलेला आहे. अनुदान वाढीच्या संदर्भात कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाही. तर सरळ सांगायचे झाले तर हे वाढीव अनुदान 2500 रुपये तुम्हाला या सप्टेंबरमध्ये मिळणार नाही. या सप्टेंबरमध्ये तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. तर हे वाढीव अनुदान 2500 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला शासनाच्या अनुदान वाढी संदर्भात जो काही अधिकृत GR येईल तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे.
तर 2500 वाढीव अनुदान संदर्भात शासनाकडून काही अधिकृत माहिती किंवा अधिकृत GR येईल तेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेच. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.